मांगल्याचे तेजस्वी दिवे प्रत्येक दारी उजळू दे, लक्ष्मीच्या आगमनाने घर सुखाने भरू दे. माणगाव येथील ए.एन.स्वीट्सतर्फे सर्व नागरिकांना दीपावली सणाच्या हार्दिक शुभेच्छा. माणगाव येथे मुंबई गोवा महामार्गावर रुद्र बिल्डिंग, मोरबा रोड समोर या ठिकाणी असणाऱ्या मिश्रीलाल रायका यांचे ए.एन.स्वीट्स हे दुकान तालुक्यात सर्वत्र परिचित असून या दुकानात सर्व प्रकारचे देशी व बंगाली मिठाई, फरसाण, वाढदिवसाचे केक, गरम नाश्ता तसेच दही, दूध, श्रीखंड, मलई मावा, लस्सी, पनीर, बटर, थंड पेय मिळतील. तसेच या दुकानात लग्न मुंजीसारख्या शुभ कार्याच्या ऑर्डरी स्वीकारल्या जातील. तरी ग्राहकांनी एक वेळ अवश्य या दुकानाला भेट द्या, अशी विनंती मिश्रीलाल रायका यांच्यातर्फे करण्यात आली असून त्यांनी आपल्या असंख्य ग्राहकांना व तमाम नागरिकांना दीपावली सणाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हाजिते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.